शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण टोमॅटो पिकामध्ये ज्या लेटच्या लागवडी असतील किंवा ज्या ठिकाणी अजून शेंडा चालू आहे अशा ठिकाणी बऱ्याच वेळेस फुल सेटिंग होत असताना व्हायरसचा प्रादुर्भाव असेल किंवा त्याचबरोबर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होत असतो. मग अशा वेळेस आपल्याला कामकाज करत असताना त्याला ड्रिपचे ॲप्लिकेशन असतील किंवा फवारण्यांचं नियोजन असेल ते आपण कशा पद्धतीने करू शकतो. आता जर बघितलं तर या ठिकाणी तुम्ही 25 ते 27 28 दिवसाचा या ठिकाणी प्लॉट आहे. जर फुटवा बघितला तर अतिशय सुंदर प्रत्येक कांड्यामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला फुटवा दिसत असेल. कीर्तिमान व्हरायटीची या ठिकाणी लागवड केलेली आहे. आता ही सर्व चर्चा करण्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझं केशव रमेश शिंदे, राहणार खानगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
मोबाईल नंबर पण सांगा.
मोबाईल नंबर 9049337033.
बरं, तुम्ही डॉक्टर ॲग्रीवालाचं किती वर्षापासून मार्गदर्शन घ्या?
आता हे चौथं वर्ष आहे.
तुम्ही आमच्यासोबत काम करत होते पहिले?
हो होतं.
बरोबर आहे.
हा.
पण आता शेतीमध्ये काम करत असताना तुम्हाला वेळ मिळत नाही म्हणून तुम्ही आता काम कमी करताय.
कमी.
बरोबर आहे?
नाही, काम करतोय पण तुमच्याबरोबर नाही, सोबत नाही.
बरोबर. पण प्लॉट आज म्हणजे जे आहे ते नियोजन ज्या मार्गदर्शन आहे ते कसं काय वाटलं तुम्हाला?
हो.
काही फरक वाटतो का?
फरक म्हणजे आपलं 2 वर्षाचा अनुभव होता <clears throat> तो तुमचा आजपर्यंत तोच वापरू राहिलो, त्याच्यामुळं फुटवा आणि पेरेतलं अंतर एकदम कमी. पाण्याचं तुम्ही बघू शकता हे साईज.
आज प्रत्येक पान जर बघितलं तर सुरुवातीचं जे पान आहे ते आज जवळजवळ एक एक फुटापर्यंत वाढलेले आहे.
हा.
बरोबर आहे?
हो.
म्हणजे खालच्या ज्या पानांची साईज आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीने वाढलेली आहे.
फळांचे पेरेचं अंतर कमी, मग फुलांची संख्या वाढली.
फुलांची संख्या वाढली. आज जर वरती बघितलं तर गुच्छामध्ये आता साधारणतः एका एका गुच्छाला आज इथं जर बघितलं तर 10 ते 15 फुलं या ठिकाणी निघालेली आहे.
हा. हो.
आता आपल्याला ते व्यवस्थित पद्धतीने सेट त्या ठिकाणी झाले पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, कामकाज करत असताना नियोजनबद्ध कामकाज असणं फार गरजेचं आहे. सुरुवातीच्या ड्रिंचिंग तुम्हाला याच्याबद्दलचे व्हिडिओ दिलेले आहे, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये असतील किंवा याच्या अगोदरचे व्हिडिओ असतील तुम्ही जाऊन बघू शकता. त्याचबरोबर आता या स्टेजला आल्यानंतर किंवा जे प्लॉट आता चालू झालेले असतील किंवा जे चालू होण्याच्या पिरियडमध्ये असतील, 50 ते 60 दिवसाचे असतील, अशा प्लॉटांमध्ये पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव ज्या दिवशी पाऊस कमी झाला त्या दिवसानंतर त्या ठिकाणी दिसायला सुरुवात झाली. मग अशा वेळेस आपण पांढऱ्या माशीसाठी कोणत्या फवारण्या त्या ठिकाणी घेऊ शकतो याच्याबद्दल आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत. त्याच्यासाठी तुम्हाला पहिली फवारणी त्या ठिकाणी सांगतो. आता लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचा मुद्दा 2 ते 3 दिवसापासून ऊन चांगल्या पद्धतीचं पडतंय. आता सूर्यप्रकाश चांगला आहे, अशा वेळेस आपल्याला पाणी देणं सुद्धा तितकंच गरजेचं राहील. ज्या ठिकाणी तुमची मुरमाड जमीन असेल, मीडियम जमीन असेल, अशा ठिकाणी आपल्याला 2 ते 3 तास पहिले पाणी देऊन त्या ठिकाणी घेणं गरजेचं राहील. आता हे पाणी देऊन घेतलं, त्याचबरोबर आपल्याला पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन त्या ठिकाणी द्यायचं. त्या ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून आपल्याला महिंद्रा कंपनीचा 555 17, लक्षात घ्या, महिंद्रा कंपनीचं ओरिजिनल 555 17 त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याबरोबर तुम्ही अल्केमी सोल्यूब एकरी 5 ते 10 किलोपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं. हा पहिला डोस आपण त्या ठिकाणी देऊन घ्या. त्यानंतर 2 ते 3 दिवस जाऊ द्या, वातावरण जर उन्हाचंच असेल तर आपण त्या ठिकाणी ओमेक्स कंपनीचं अल्बर्ट सोल्युशन किंवा बऱ्याच ठिकाणी ते जर अवेलेबल होत नाही, अशा वेळेस आपण त्या ठिकाणी वरद बायोटेकचं कम्फर्ट सोल्युशन, लक्षात घ्या, कम्फर्ट सोल्युशन एकरी साधारणतः 4 ते 5 किलोपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं. आता हा डोस आपण सेकंड डोस एक 3 ते 4 दिवसाच्या अंतराने आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. हे दोन डोस झाले. परत तिसरा डोस देत असताना आपल्याला परत एकदा सल्फर एकरी 2 किलो, लक्षात घ्या, सल्फर 1 एकरसाठी 2 किलो त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला टोनर प्लस एकरी 5 लिटर आणि त्याचसोबत युरिया 1 ते 2 किलोपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. आता हे ॲप्लिकेशन दिल्यानंतर आपल्याला फुटवा वगैरे अतिशय सुंदर पद्धतीचा त्या ठिकाणी दिसून येईल. आता याचबरोबर पांढऱ्या माशीच्या फवारण्या आपल्याला घेणं गरजेच्या राहतील. आता पहिली फवारणी घेत असताना आपल्याला त्या ठिकाणी सिजेंटा कंपनीचा पेगासस 200 लिटरसाठी, लक्षात घ्या, हे प्रमाण 200 लिटर पाण्यासाठी आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी जे आता प्लॉट डेव्हलप झाले असतील, अशा प्लॉटांना एकरी 400 लिटर पाणी फवारणीसाठी लागते. त्या ठिकाणी सुद्धा आपण 200 लिटरसाठी 100 ग्रॅम म्हणजे एकरी आपल्याला 200 ग्रॅम पेगासस त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याबरोबर तुम्हाला एम्पायर प्लस एकरी 200, एक साधारणतः 300 ते 400 मिली त्या प्रमाणात आपल्याला एम्पायर प्लस त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. ही फवारणी जर आपण घेतली तर पांढऱ्या माशीला आपल्याला चांगले रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतील. त्यानंतर 3 ते 4 दिवस जाऊ द्या. 3 ते 4 दिवस गेल्यानंतर जर आपल्याला सूर्यप्रकाश अशाच पद्धतीचा असेल तर आंतरप्रवाही बुरशीनाशक आपल्याला देऊन घेणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला मेरिऑन एकरी 80 मिली, त्याचबरोबर मेरिऑन बरोबर तुम्हाला त्या ठिकाणी प्रोफाईट घ्यायचे. प्रोफाईट तुम्हाला एकरी 1 किलो या प्रमाणात आपल्याला दुसरी फवारणी त्या ठिकाणी करून घ्यायची. या दोन फवारण्या झाल्या. तिसरी फवारणी देत असताना आपल्याला फुलकळी सेटिंग सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीची व्हायला हवी, यासाठी तिसरी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला 04932 ICL कंपनीचं तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता किंवा 06020 घ्या किंवा 05234 घ्या. 05234 घेत असाल, ढगाळ वातावरण असेल तर 200 लिटरला 700 मिली, 700 ग्रॅम तुम्हाला त्या ठिकाणी 05234 घ्यायचे. 06020 घेत असाल तर 500 ग्रॅम घ्या. 04932 घेत असाल तर 400 ग्रॅम घ्या. हे 200 लिटर पाण्याचं प्रमाण असेल. त्याच्यामध्ये तुम्हाला बोरॉन 100 ग्रॅम, त्याचबरोबर तुम्हाला प्रोस्टीन 200 लिटरला 500 मिली आणि रोको 250 ग्रॅम ही फवारणी आपल्याला करून घ्यायची. कव्हरेज चांगल्या पद्धतीने घ्या, कुठली अडचण त्या ठिकाणी येणार नाही. याचबरोबर आपल्याला गेरव्याचा प्रादुर्भाव व्हायला नको यासाठी सुद्धा तुम्हाला एक फवारणी अजून त्या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो. त्याच्याबरोबर तुम्हाला सेविक, लक्षात घ्या, सेविक ट्रायसायक्लोझोल तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याच्यावर ते तुम्हाला साधारणतः 120 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी घ्यायचं. त्याच्याबरोबर Z78 500 gram ही सुद्धा फवारणी आपल्याला चांगलं कव्हरेज घेऊन त्या ठिकाणी काढून घ्यायची. हे तीन ड्रिपचे ॲप्लिकेशन असतील, या तीन चार फवारण्या असतील, जर आपण काढून घेतल्या तर तुम्हाला फुटवा असेल, पांढरी माशी असेल, त्याचबरोबर फुलकळी सेटिंग असेल, या सर्व नियोजन तुम्हाला त्या ठिकाणी करता येईल. आता तुम्ही आतापर्यंत अनुभव घेतला, मिरचीचा पण आपण प्लॉट बुकिंग केलेला आहे, मागच्या वर्षी होता, त्याच्या मागच्या वर्षी होता, द्राक्षाचे पण प्लॉट बुकिंग होते, बरोबर आहे? आता द्राक्ष तोडले आपण पण जे होतं त्यावेळेस तुम्हाला काय अनुभव वाटला?
हो. अनुभव म्हणजे Doctor Agriwalaचा खर्च कमी आहे आणि उत्पादन जादा आहे. म्हणजे खर्च कमी म्हणजे जे पाहिजे ते द्यावंच लागतं, पण खर्च कमी म्हणजे कसं, तुम्ही जो दिसाड फवारा टाकता ते आम्हाला चौथ्या दिवशी टाकायला लावते, म्हणजे जास्त अतिरिक्त खर्च नाही होत. म्हणजे जो खर्च वाढायचा ना दिसाड तो चौथ्या पाचव्या दिवसावर गेला, पण प्रॉपर काम आहे. आणि या 4 वर्षाचा अनुभव आहे, उत्पादन वाढमध्ये चांगल्या प्रकारे <clears throat> वाढ झाली आमची.
आजची आपली 3-4 वर्षापूर्वीची परिस्थिती पाहिली, आजची परिस्थिती पाहिली तर नक्की चेंजेस होत चालले.
हो.
बरोबर आहे की नाही?
हो.
कुठंतरी प्रगतीच्या दिशेने आपण चाललेलो आहे.
चाललेलं आहे.
बरोबर आहे. आणि याच पद्धतीने आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याने जर कामकाज केलं तर नक्कीच प्रत्येक शेतकऱ्याची त्या ठिकाणी प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही.
Doctor Agriwalaचं जवळजवळ महाराष्ट्रात काम आहे, कर्नाटकमध्ये, मध्य प्रदेशमधून फोन येते, माझा नंबर त्यांच्याकडे आहे. आणि त्यांचं मार्गदर्शन प्रत्येक शेतकऱ्यांनी जर घेतलं तर खरं त्यांची प्रगती व्हायला वेळ लागणार नाही. कारण आजकाल जर बाजारात पाहिलं तर भरमसाठ औषधांच्या किमती वाढलेल्या आहे. कारण योग्य मार्गदर्शन घेतलं तर योग्य औषध जाईल, आणि जर तुम्ही चुकीचे काम केलं, चुकीचे औषधं वापरले तर खर्च तुमचा वाढणार आहे. जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना Doctor Agriwalaचं जर मार्गदर्शन घेतलं तर निश्चित त्यांचा फायदा होईल.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सांगण्याचा उद्देश एवढा, जे आपण कामकाज करत असाल नियोजनबद्ध कामकाज करा. तुम्ही ऑफिसला कॉल करता नक्की कॉल करा, परंतु जे कॉलमध्ये आपण जे फोटो टाकतात किंवा बऱ्याच वेळेस तुम्हाला एखादं शेड्यूल फ्री दिलं जातं, अशा वेळेस आपण त्या शेड्यूलचा फॉलोअप नक्की घ्या, जेणेकरून आपल्याला रिझल्ट त्या ठिकाणी चांगले मिळतील. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जर सर्वप्रथम आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला बुकिंग क्रमांक परत एकदा सांगतो. बऱ्याच शेतकऱ्यांचे आज सोलापूरमधून काही फोन आले आहेत, पंढरपूरमधून काही फोन आले, बऱ्याच विभागामधून फोन येत आहेत, कोल्हापूरमधून सुद्धा काही फोन आले की आम्ही टोमॅटोच्या लागवडी करतोय, मिरचीच्या लागवडी करतोय, बारटोक वांग्याच्या लागवडी करतोय. परंतु या लागवडी करत असताना तुम्ही जर प्लॉट बुकिंग करत असाल तर नक्कीच प्रत्येक आलेलं शेड्यूल नक्की फॉलोअप करा. काही अडचणी असतील, औषधांबद्दल काही शंका असेल तर नक्की विचारून घेत चला, जेणेकरून आपल्याला एखादं औषध मिळत नसेल तर आपण त्याला पर्याय त्या ठिकाणी देऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो काय करा, अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच चॅनलला फॉलो करा. दुसरी गोष्ट, जे आपलं फेसबुक पेज आहे त्यासुद्धा फेसबुक पेजला फॉलो करा, इन्स्टाला फॉलो करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आमच्याकडून नक्की राहतील. तर शेतकरी मित्रांनो काय करा, तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा, आपले प्लॉट बुकिंग करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आमच्याकडून जेवढं जेवढं शेतकऱ्यांचा फायदा होईल तेवढा फायदा होणं तितकाच गरजेचा असेल आणि प्रत्येक शेतकऱ्याचा फायदा होणं आमचाच नक्की हेतू असेल. धन्यवाद.